घ्यायची आहे का? होय, सलामी घ्यायची आहे का? सलामी घेतो हे काय झालं काय? त्यामुळं सुजातादाचं आगमन झालेलं आहे, त्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं, खूप वेळ झालेला आहे. फक्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी फडणवीस सरकारला आवाहन करतो, ओला दुष्काळ जाहीर करावा, प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी, वर्ग दोनच्या जमिनी, पोट खराबा जमिनी अजिबात भेदभाव करायचा नाही, सरसकट शेतकऱ्यांना मदत करा. निवडणुकीच्या अगोदर जो जाहीरनामा होता कर्जमाफीचा, ती कर्जमाफी करावी, अशा पद्धतीची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
धन्यवाद सर. दादा येईपर्यंत नक्कीच आपण हा किल्ला लढवलेला आहे. या ठिकाणी समता सैनिक दलाची सलामी होणार आहे. ब-, या थोडा चेंज. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष मिलिंद घाडगे हे या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
वंचित बहुजन आघाडीचा.
अखिल विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, समतेचे जनक, स्त्रियांचे उद्धार करते महात्मा ज्योतिराव फुले, मागासवर्गीयांना पहिल्यांदा आरक्षण देऊन ज्यांनी सन्मानानं उभं केले असे श्रीमंत राजे छत्रपती शाहू महाराज, मुघली राजवट उद्ध्वस्त करून ज्यांनी हिंदवी स्वराज्याची नव्हे तर बहुजनांची सत्ता या ठिकाणी प्रस्थापित केली असे छत्रपती शिवाजी महाराज, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल असे गगनभेदी ललकारे देणारे थोर युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही पृथ्वी शेषनागाच्या फर्णावरती तरलेली नसून शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांच्या तळहातावरती तरलेली आहे असे ठणकावून सांगणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. या महामानवांच्या विचाराला प्रथम अभिवादन. या परळी शहरामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे परळी शहरातच नव्हे बीड जिल्ह्यात पहिल्यांदा आलेले आहेत. आदरणीय सुजातदादा सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आमचे राष्ट्रीय महासचिव आदरणीय प्राध्यापक किसन चव्हाण सर, या ठिकाणी सुंदर अशी मांडणी करून सेना, बीजेपी आणि काँग्रेस राष्ट्रवादी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, जाणीवपूर्वक तुमच्या आमच्यासारख्या वंचितांना व सत्तेपासून उपेक्षित ठेवतात, अशा पद्धतीची मांडणी करणारे आदरणीय फारुख अहमद सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शैलेश भाऊ कांबळे, या ठिकाणी उपस्थित सचिनजी उजळे, अजय सरवदे, सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी संचालन करत असलेले जिल्ह्याचे उपाध्यक्ष प्रसन्नजीत रोडे आणि ही का सभा न भूतो न भविष्यती भविष्यती व्हावी अशा पद्धतीचा चंग बांधून ज्यांनी गेल्या एक महिन्यापासून जीवाचं रान केलं असे या सभेचे आयोजक वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष गौतम साळवे, वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे युवक अध्यक्ष राजेश सरवदे आणि त्यांची सर्व टीम. मित्र, आजची ही एल्गार महासभा खऱ्या अर्थानं या परळी मतदारसंघाच्या राजकीय परिवर्तनाची नांदी ठरल्याशिवाय राहणार नाही. हे असं मी का म्हणतो, कारण ही सभा तीन वाजता ठेवलेली होती आणि आपण शीतलताई साठेंचा प्रबोधनाचा कार्यक्रम ऐकण्यासाठी दुपारी साडेबारा वाजल्यापासून या सभागृहामध्ये आपण बसलेला आहात. आता मला वाटतं सात साडेसात वाजता एकानंही जागा सोडलेली नाही, कारण आपल्याला सगळ्यांना माहित होतं की आदरणीय सुजातदादा आंबेडकर या ठिकाणी येणारच आहेत आणि त्यांना पाहिल्याशिवाय आणि ऐकल्याशिवाय आम्ही जागा सोडणार नाही. हे एक नवल आहे, चमत्कार आहे दादा. हे फक्त वंचित बहुजन आघाडीचा हा जो वर्ग आहे, वंचित बहुजन आघाडीवर प्रेम करणारा हा जो समूह आहे, हा समूहच करू शकतो, कारण या समूहाला कुणालाही एक रुपया न देता हा समूह या ठिकाणी सभेला आलेला आहे, आदरणीय दादांना ऐकण्यासाठी आलेला आहे. मित्र, या ठिकाणी बरेचशी भाषणं झाली, मी जास्त भाषण करणार नाही, परंतु दादांनी मला या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतंय, या परळी मतदारसंघामध्ये काम करत असताना प्रचंड या ठिकाणी अडचणी येतात. कार्यक्रम लावला तर कार्यक्रमाच्या नियोजनापासून अडचणी असतात. या परळी शहरामध्ये कुणाचीही मोठी सभा होऊ नये असं इथल्या प्रस्थापित पुढाऱ्यांना वाटत असतं. या प्रस्थापित पुढाऱ्यांनी इथलचे सगळे राजकीय पक्ष संपवले. या प्रस्थापित पुढाऱ्याने इथलच्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना गुंडाळलं.
परंतु इथलचा प्रस्थापित राजकीय पक्ष असेल, इथलचा धनदांडगा नेता असेल, याला या वंचित बहुजन आघाडीला संपवता आलं नाही, याला या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याला गुंडाळता आलं नाही, कारण हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सच्चे आंबेडकरवादी आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे ती भूमिका इथलच्या वंचित उपेक्षितांना सत्तेमध्ये घेऊन जाणारी भूमिका आहे. वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता तळागाळातल्या प्रत्येक माणसामध्ये जाऊन या ठिकाणी वंचितांचं राजकारण उभं करण्यासाठी काम करतो आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी या पक्षामध्ये काम करतोय. दादा, माझं पोरगं म्हणतंय पंचवीस वर्ष झाली तुमच्या मागून लोक आली, मोठमोठ्या गाड्यांना फिरतात, तुम्हाला मोटरसायकल बदलता आली नाही. मी माझ्या पोराला सांगत असतो, एक जंगल जळालेलं असतंय, त्या जंगलातली मोठमोठी प्राणी, हत्ती, वाघ, घोडे हे पळून जात असतात, परंतु त्या ठिकाणी एक चिमणी आपल्या